आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वनोली परिसरात बिबट्याची दहशत, वासरू केले फस्त, शेतकऱ्यांसाठी रात्र ठरते वैऱ्याची. सटाणा वनोली गावाच्या शिवारात पुन्हा एकदा बिबट्याने दहशत माजविली आहे. येथील नितीन पवार या शेतकऱ्याच्या घराजवळच बांधून ठेवलेले निष्पाप वासरू त्याने फस्त केले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेले दृश्य पाहून शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण काळजाचा ठोका चुकला. रात्र होता शिवाराकडे जाणं म्हणजे जणू मृत्यूला आमंत्रण देणं अशी भीती वनोली वासियांमध्ये घर धरून बसली आहे. शेतात उभं पीक, बांधलेली जनावरे, घराच्या बाहेर खेळणारी लेकरं, सगळं काही धोक्यात आहे. दिवसभर शेतात राबून जगणारा शेतकरी रात्रभर मात्र आपल्या जनावरांना वाचविण्यासाठी जागरण करतोय. बिबट्याच्या हल्ल्यामुळे केवळ एक वासरू नाही, तर शेतकऱ्यांचं उदरनिर्वाहाचं स्वप्नच गिळंकृत झालंय. डोळ्यादेखत जपलेल्या जनावरांच्या आशा मृत्यूने मन सुन्न होत आहे. वन विभागाने तातडीने पिंजरा लावून बिबट्याला पकडावे व गावकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी आर्त मागणी वनोली येथील शेतकऱ्यांकडून होत आहे. पण तोपर्यंत मात्र या ग्रामीण भागासाठी रात्र ही खरीच वैऱ्याची ठरली आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.